पुढील चोवीस तासात अमुक अमुक जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट, वादळी वारे आणि पावसाचा जोर असेल. घराबाहेर पडताना खबरदारी घ्या, नागरिकांनी सतर्क राहावं, अशा इशाऱ्यांचे मेसेज आपल्याला मोबाईलवर वारंवार मिळतात. अशा प्रकारचे सावधान राहण्याची सूचना देणारे संदेश सरकारकडूनही येत असतात. पण हे केवळ मेसेज म्हणून दुर्लक्ष केलं तर त्याची किंमत जीव गमावून मोजावी लागते. दुर्दैवानं तसंच काहीसं पुन्हा घडलंय. गेल्या पंधरा दिवसांपासून मराठवाड्यात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलाय. विजांच्या कडकडाटात सत्तावीस नागरिकांचा मृत्यू झाला असून तीनशे एक्क्याण्णव जनावरे दगावलेत. ही केवळ आकडेवारी नाही, हे प्रत्येक घरावर कोसळलेलं आभाळ आहे. अचानक आभाळ भरून येतं, विजांचा तडाखा बसतो आणि पावसाचा मारा सुरू होतो आणि कोसळू लागतात विजा. अशा वेळी काय करावं, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. मराठवाड्यात तीन मे पासून दररोज अचानक आभाळ भरून येत आहे. विजांचा प्रचंड कडकडाट आणि जोरदार पाऊस असं चित्र आहे. त्यामुळे बळीराजा मेटाकुटीला आलाय. यात सतरा दिवसात मराठवाड्यात विजा कोसळून सत्तावीस नागरिकांचा मृत्यू तर एकवीस जण जखमी झालेत. मृतांमध्ये सर्वाधिक सात जण जालना जिल्ह्यातील आहेत. जनावरांची जीवितहानीही मोठ्या प्रमाणावर झाली. आतापर्यंत तीनशे एक्क्याण्णव लहान मोठी जनावरं मरण पावलेत. बळीराजा पूर्णपणे हतबल झालाय आणि यातच शेकडो जनावरेही मृत्युमुखी पडले. सध्या अवकाळी पाऊस पडतोय, त्यामुळे या काळात विजा कोसळण्याची शक्यता दाट असते. आता प्रश्न असा की विजा कोसळत असताना नेमकी कोणती काळजी घ्यायची? भारत सरकारच्या आपत्ती व्यवस्थापन केंद्रानं काही महत्त्वाच्या सूचना दिल्यात, त्या लक्षात घेणं आवश्यक आहे. याबाबत भारत सरकारच्या आपत्ती व्यवस्थापन केंद्रानं परिपत्रक काढलंय. काय आहे यात, चला पाहूया. विजा चमकत असताना घराबाहेर असाल तर बंदिस्त इमारत, गुहा किंवा खड्डा यांचा आश्रय घ्या. उंचीच्या जागांखाली आश्रय घेणं टाळा, जसं की टेकडी, पर्वत यांच्या खाली आश्रय घेऊ नका. विजा चमकत असताना मोठ्या झाडांखाली आश्रय घेणं टाळावं, कारण उंच झाडे विजेला आकर्षित करतात. शेतात काम करत असाल तर सुरक्षित ठिकाणी आसरा घ्यायला तुमच्याकडे वेळ नसेल तर दोन्ही पाय गुडघ्याजवळ घ्या आणि खाली बसा. कानावर हात ठेवा. तुमचा जमिनीशी कमीत कमी संपर्क येईल याची काळजी घ्या. कार्यालय, दुकानं यांची दारं खिडक्या बंद करा. गाडीत असाल तर काचा बंद करा. विजा चमकत असताना तुम्हाला विद्युत प्रभार जाणवल्यास, अंगावरील केस उभे राहिल्यास, त्वचेला मुंग्या किंवा झिंझिण्या आल्या तर वीज कोसळण्याची शक्यता असते. अशावेळी त्वरित जमिनीवर ओणवे व्हा किंवा गुडघ्यात मान घालून बसा. धातूंच्या वस्तू जसे छत्री, चाकू, भांडे यापासून दूर राहा. धरणं, तलाव अशा पाण्याच्या ठिकाणांपासून लांब राहा. टेलिफोन किंवा विजेच्या खांबाखाली थांबू नका, ते विजेला आकर्षित करतात. विजा चमकत असताना मोबाईल फोनचा वापर कधीच करू नका. लोखंडी रॉड असलेली छत्री वापरू नका. जर तुम्ही चार ते पाच जण एका ठिकाणी असाल तर एकमेकांपासून सुरक्षित अंतर ठेवा. सायकल, मोटरसायकल, ट्रॅक्टर किंवा घोड्यावर प्रवास करत असाल तर लगेच थांबा आणि सुरक्षित स्थळी आश्रय घ्या.
विजेचा इशारा म्हणजे थेट मृत्यूचा धोका असतो. त्याकडे दुर्लक्ष केलं तर पश्चाताप करण्याशिवाय काही उरत नाही. वेळेत सावध राहा, तुम्हीही सुरक्षित राहा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.